सोलापुरातील डोणगाव रोड जुनी लक्ष्मी विष्णू मिल चाळ येथील नागनाथ महाराज मंदिर येथे नागपंचमी उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी नागनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नागनाथ महाराज भक्त मंडळ यांच्याकडून नागपंचमी निमित्त अतिशय चांगले नियोजन या ठिकाणी करण्यात आले होते.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.